मित्रांनो, कधीकधी आपण ज्याला आपल्या जवळचं समजतो तो आपला अशा प्रकारे विश्वासघात करतो की आपण कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. माझ्या आईने देखील मला अनेकदा समजावून सांगितले की आयुष्यात कोणावर आंधळेपणाने विश्वास ठेवू नकोस, परंतु त्यावेळेला मला माझ्या जवळच्या व्यक्तीवर इतका विश्वास होता की माझ्या आईची ती समज मला चुकीची वाटत होती. माझी सर्वात जवळची मैत्रीण होती माधुरी. ती माझी लहानपणापासूनची मैत्रीण होती. तिचं आमच्या घरी येणं जाणं चालूच राहायचं, परंतु आई जेव्हा तिला पाहायची तेव्हा ती मला म्हणायची की ही मुलगी बरोबर नाही आहे, ही जशी दिसते तशी नक्कीच नाही आहे, म्हणून तिच्याशी थोडं दूर राहत जा. माझ्या आईचं म्हणणं मी कधीच लक्षपूर्वक ऐकलं नाही. मला नेहमी वाटायचं की माधुरीचं येणं जाणं आईला आवडत नाही, कारण मी आणि माधुरी जेव्हाही भेटायचो तेव्हा आमचा खूप गोंगाट व्हायचा. माधुरी जेव्हा कधी आमच्या घरी यायची तेव्हा आम्ही रूम बंद करून सिनेमा बघायचो. माझ्या आईला या सर्व गोष्टींचा खूप राग यायचा. मग असेच एके दिवशी माधुरी मला भेटायला आली आणि तिने मला सांगितलं की महेश नावाचा मुलगा तिच्या परिसरात राहतो आणि त्याने तुझ्यासाठी मेसेज पाठवला आहे, त्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. यावर मी माधुरीला रागाने बोलू लागले की माधुरी, हे सर्व काय आहे? त्या टपोरीने मला मेसेज द्यायला सांगितला आणि तू त्याचा मेसेज माझ्यापर्यंत घेऊन पण आलीस. अगं त्याच वेळी त्याच्या थोबाडीत द्यायच्या होत्या ना. यावर माधुरी बोलू लागली की अगं वर्षा, तो मुलगा खूपच देखणा आणि चांगला आहे. माधुरीचे म्हणणे ऐकून मी तिच्या पाठीवर एक थाप मारली आणि म्हणाले की या गोष्टी चांगल्या घरातल्या मुलींना शोभत नाही. अशा प्रकारची मुलं मुलींची इज्जत खराब करतात, म्हणून आपण आपली इज्जत जपली पाहिजे. यावर माधुरी बोलू लागली की हे बघ वर्षा, त्या मुलाबद्दल तुला काय करायचे आहे ते तुझं तूच ठरव. त्याने मला खूप विनवण्या करून त्याचा हा फोन नंबर तुझ्यापर्यंत पोचवायला सांगितला आहे, म्हणूनच मी हा फोन नंबर तुला देत आहे. आज रात्री त्याला कॉल कर. तो माझ्याजवळ तुझा फोन नंबर मागत होता, पण तुला माझ्यावर राग येऊ नये म्हणून मी नकार दिला. त्याने तुला माझ्या घरी येताना पाहिले आणि त्या दिवसापासून तो तुझ्यासाठी वेडा झाला आहे. एवढं बोलून माधुरी निघून गेली आणि मी तो फोन नंबर मुठीत धरून बसले होते. माझ्या त्या मुलाशी बोलण्याचा कोणताही हेतू नव्हता. मला माहीत होते की जर उद्या हा विषय पसरला तर सर्वीकडे माझीच बदनामी होईल. तो उद्या पुन्हा दुसरा कोणाच्या हातून काही मेसेज पाठवेल याच्या आधी मला त्याला खूप सुनवायचे होते. त्यामुळे मी त्याला फोन केला आणि त्याच्यावर खूप रागावले आणि त्याला शिवीगाळ केली. तेव्हा तो शांतपणे माझी शिवी ऐकत राहिला आणि मग बोलू लागला की माझे तुझ्यावर खरे प्रेम आहे, माझ्या प्रेमात काही दोष नाही. लग्नापूर्वी असे भेटणे आणि बोलणे तुला आवडत नसेल तर मी माझे नाते पाठवून पवित्र नात्याच्या मार्गाने तुला स्वीकारू शकतो. आता महेश मला रोज फोन करू लागला. कधी मी त्याचा कॉल डिस्कनेक्ट करायचे तर कधी माझी इच्छा नसतानाही मी त्याच्याशी बोलू लागले.
माझे मन त्याच मार्गावर जाऊ लागले जो मार्ग मला स्वीकारायचा नव्हता. आणि काही दिवसातच मी देखील महेशच्या प्रेमात पडले. माधुरी आमच्या दोघांमध्ये मॅसेंजर म्हणून काम करायची. कधी ती महेशला माझा निरोप द्यायची तर कधी ती महेशचा निरोप माझ्यापर्यंत पोचवायची. असेच एके दिवशी माधुरीने मला तिच्याकडे भेटायला बोलावले होते. मी माधुरीला भेटण्यासाठी तिच्या घरी गेले तेव्हा समोरचे दृश्य पाहून मला धक्काच बसला. माझ्या आधीच खोलीत महेश हजर होता. माधुरीची आई हयात नव्हती, तिचे फक्त वडील होते आणि ते सुद्धा सकाळी कामावर जायचे आणि संध्याकाळीच परतायचे. त्यामुळे माधुरीच्या घरी कोणीही नव्हते. महेशला असं माझ्यासमोर पाहून मी थक्क झाले. महेशशी माझी ही पहिली भेट होती. मला असे समोर पाहून महेशने पटकन उठून खोलीचा दरवाजा बंद केला. हळूहळू माझ्या दिशेने पावले टाकत तो माझ्या जवळ आला. तेव्हा माझा हृदय खूपच जोरजोरात धडधडत होतं. मी थरथरत्या शब्दात म्हणाले की महेश, हे चुकीचं आहे. तू असं माझ्याजवळ येऊ नकोस. लग्नापूर्वी आपण एकमेकांच्या जवळ येऊ नये. मी बोलत असतानाच महेशने मला त्याच्या जवळ ओढले. तो म्हणाला, अरे यार वर्षा, मी तुला माझ्या प्रेमाची खूप खात्री दिली आहे आणि माझ्यावर विश्वास ठेव, मी काहीही चुकीचं करणार नाही. मला तुझी खूप आठवण येत होती, मला तुला भेटायचं होतं, म्हणूनच मी माधुरीला विश्वासात घेऊन तुला फोन केला. महेशची बोटं हळूहळू माझ्या गालावर फिरू लागली. त्याच्या इतक्या जवळच्या सहवासात आल्यानंतर मलाही नशा वाटू लागली होती. पण त्याआधीच मी भानावर आले आणि महेशला स्वतःपासून दूर केले. मी म्हणाले, महेश, जर तुझं माझ्यावर खरंच प्रेम असेल तर तुझं नातं माझ्या घरी पाठव. मी सुद्धा आता तुझ्याशिवाय राहू शकत नाही. असं म्हणत मी धावतच खोलीतून बाहेर पडले आणि महेश माझ्या अवस्थेवर आणि चेहऱ्यावरची लाज पाहून जोरात हसला. दुसऱ्याच दिवशी महेशने त्याचे नाते माझ्या घरी पाठवले आणि काही चौकशी केल्यानंतर माझ्या आईवडिलांनी माझे आणि महेशचे नाते निश्चित केले. जेव्हा माझे नाते निश्चित झाले तेव्हा माधुरी देखील खूप आनंदी होती. प्रत्येक विधीत ती उत्साहाने सहभागी होत होती. मग जेव्हा माझ्या लग्नाचा दिवस आला तेव्हा माझ्या आईने माझ्या डोक्यावर हात फिरवत मला सल्ला दिला की हे बघ वर्षा, तू तुझं घर आणि तुझ्या नवऱ्याला चांगल्या प्रकारे सांभाळ. तुझ्या नवऱ्याची चांगली काळजी घे. कोणत्याही अनोळखी स्त्रीला तुझ्या घरात पाऊल ठेवू देऊ नकोस, कारण माणसाचे प्रेम आणि हेतू बदलायला जास्त वेळ लागत नाही. आईचं ते बोलणं मला चांगलंच समजलं होतं. खरं तर आई मला इशाराने माधुरीपासून दूर राहण्यास सांगत होती आणि मी आश्चर्याने माझ्या आईकडे पाहत होते, कारण माझ्या लग्नाच्या दिवशीही आई मला माधुरीपासून दूर राहण्याचा सल्ला देत होती. ही गोष्ट माझ्यासाठी खूप आश्चर्यकारक होती. मी विचार करू लागले की माधुरीकडून माझ्या कुटुंबाला काय धोका असू शकतो. हे लग्न माझ्या आणि महेशच्या मर्जीनेच झालं होतं.
आम्ही दोघे एकमेकांना पसंत करत होतो आणि महेश तर आधीच माधुरीचा मित्र होता. माधुरीची माझ्या आणि महेशच्या प्रेमकथेत नेहमीच महत्त्वाची भूमिका होती. आणि आता आई मला माधुरीला महेशपासून दूर ठेवायला सांगत होती. मी आईला काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा तिने प्रेमाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली की वर्षा, तू खूप साधी मुलगी आहेस. तुला चांगल्या आणि वाईटमध्ये जास्त काही समजत नाही. तुझ्या प्रेमापोटी आम्ही या लग्नाला होकार दिला. सामान्य पालकांप्रमाणे आम्ही तुमच्या प्रेमाच्या मार्गात कोणताही अडथळा आणला नाही. तुला तुझा आनंद सहज मिळाला आहे. आता तुला जगाच्या नजरेतून तुमचे प्रेम सुरक्षित ठेवावे लागेल. महेश खरंच खूप छान मुलगा आहे, पण जर तू तुझ्या घरामध्ये येणाऱ्या इतर बायकांची पावले रोखली नाहीस तर एक दिवस तुला खूप पश्चाताप होईल, खास करून ही माधुरी. आईने तिचं नाव घेतलं होतं तेव्हाच ती अचानक खोलीत आली. ती म्हणाली, आंटी, माझ्याबद्दल काय बोलतायत? माझ्या आईने तिच्याकडे फक्त एक नजर टाकली आणि एक दीर्घ श्वास घेतला. तिने लहान चोळीसोबत लाल रंगाचा शरारा घातला होता. तिने स्वतः नववधूसारखे कपडे घातले होते आणि तिचा ब्लाऊज असा होता की ज्यातून तिच्या शरीराचे सौंदर्य पूर्णपणे दिसत होते. माधुरी केवळ सुंदरच नव्हती, तर तिला तिचे सौंदर्य कसे दाखवायचे हे देखील माहीत होते. आणि माझ्या आईला तिच्या ड्रेसबद्दल किती वाईट वाटत होतं ते मला माहीत होतं. आईने माझ्याकडे एक कटाक्ष टाकला आणि खोलीतून बाहेर पडली. आई गेल्यावर माधुरी पुन्हा विचारू लागली, मला सांग, तुझी आई माझे नाव का घेत होती? मला पण माहीत आहे की तुझी आई मला फारशी पसंत करत नाही. तेव्हा मी माधुरीला मिठी मारली आणि म्हणाले की मी आता सासरी जात आहे. तर म्हणून आई मला म्हणाली की तुझ्या बालपणीच्या मैत्रिणीला माधुरीला नीट भेट, मग माधुरी तुझ्या सासरच्या घरी कुठे येणार? माझे म्हणणे ऐकून ती माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागली आणि म्हणाली की अगं, सासरच्या घरी कशाला? गावात महेशचे सर्व लोक राहतात, इथे फक्त तू आणि महेश आहेस, मग मला येण्यापासून कोण रोखू शकेल? असं म्हणत ती जोरात हसली. मी पण हसले. आता आईने मला काय सल्ला दिला आहे हे मी तिला काय सांगणार होते? मग तिने विचारले की मी कशी दिसते? म्हणून मी तिच्याकडे डोक्यापासून पायापर्यंत पाहत तिची खूप स्तुती केली. ती आनंदी झाली आणि मग माझे महेशशी लग्न झाले. माझे आई वडील खूप दुःखी होते, तर माधुरीही रडत होती. आम्ही लहानपणापासून एकत्र होतो. तिला असे रडताना पाहून महेश म्हणाला की माधुरी, यात इतकं रडण्यासारखं काय आहे? वर्षाचं घर तुझेही घर आहे, तुला पाहिजे तेव्हा तू आमच्या घरी येऊ शकतेस. असं म्हणत महेशने माधुरीच्या अश्रूंना स्वतःच्या हाताने स्पर्श केला होता. आणि मग महेश मला घेऊन त्याच्या घरी पोहोचला. मी आणि महेश खूप खुश होतो. लग्नाच्या पहिल्या रात्री महेशचा उत्साह पाहण्यासारखा होता. तो म्हणाला की वर्षा, त्या दिवशी मी तुला भेटलो तेव्हा तुझ्यासोबत आणखी काही खोडसाळपणा करण्याचा माझा हेतू होता, पण तुला इतकं घाबरलेलं पाहून मी स्वतःवर नियंत्रण ठेवलं होतं.
पण आता मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही आणि माझ्या भावनांना सांभाळू शकत नाही, असे म्हणत महेशने मला हळूच पलंगावर झोपवलं आणि रात्रभर माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला. माझे सासरचे सगळे गावातील साधे लोक होते, जे माझ्या लग्नासाठी शहरात आले होते. माझ्या लग्नाचे विधी आटोपले होते आणि सर्वजण गावी परतले होते. महेश काही दिवस सुट्टी घेऊन घरीच होता. लग्नानंतरचा दुसरा दिवस होता. आम्ही दोघे बाहेर फिरायला जाण्याचा बेत आखत होतो, तर माधुरी मला पुन्हा पुन्हा फोन करत होती. महेश विचारू लागला की माधुरी का फोन करते? मी त्याला सांगितले की ती माझ्याशिवाय राहू शकत नाही. हे ऐकून तो म्हणाला की तिला पण बोलव, आपण दोघे एकटे काय करणार, चल तिला जेवायला सोबत घेऊन जाऊ. आपल्याला एकत्र आणण्यात माधुरीचा मोठा वाटा आहे. माधुरीने जर तुझ्या मनात माझ्याबद्दल प्रेम निर्माण केले नसते तर तू माझ्या प्रेमाचा कधीच स्वीकार केला नसता. माधुरीचे माझ्यावर उपकार आहेत, त्यामुळे तू तिला पण बोलावून घे, आपण तिघे एकत्र जेवायला जाऊ. हे ऐकून मला आनंद झाला. मी लगेचच माधुरीला फोन करून बोलावले. ती पण लगेचच माझ्या घरी आली आणि मग आम्ही सर्व एकत्र जेवायला गेलो. पण दुसऱ्या दिवशी मी माझ्या आईला ही बाब सांगितल्यावर आईने मला अनेक गोष्टी ऐकवल्या. ती म्हणाली की अगं तुला काही लाज वाटते की नाही? तुझे नवीनच लग्न झाले आहे, तू तुझ्या नवऱ्यासोबत एकटं राहून थोडा वेळ घालवायला हवा, तर त्यात तू माधुरीला तुझ्यासोबत सामावून घेतलं आहेस. मी तुला शेवटचं सांगते की तिला भविष्यात महेशपासून दूर ठेव. आईचे म्हणणे ऐकून मी त्यानंतर आईला काहीच सांगितले नाही आणि आईपासून गुपचूप माधुरीला सोबत घेऊन जाऊ लागले. ती दिवसभर माझ्याच घरी राहायची. मग काही दिवसांनी माधुरीच्या वडिलांनी तिच्यासाठी एक चांगलं स्थळ शोधलं आणि लवकरच तिचंही लग्न झालं. मी तिच्या लग्नात पूर्णपणे सहभागी झाले होते. माधुरीचा निरोप घेताना माझी आई मला म्हणाली की आज माझ्या मनालाही आराम वाटला. मला या मुलीची खूप भीती वाटत होती. मला तिचं वागणं अजिबातच आवडायचं नाही, पण तुला ते कधीच कळलं नाही. आता तिचं लग्न झालं आहे, आता तरी तिला तुझ्या आयुष्यातून काढून टाक आणि तुझ्या पतीवर लक्ष केंद्रित कर. लवकरात लवकर मुलाची प्लॅनिंग कर. तुला आणि महेशला मूल झालं की तुमच्या दोघांचं नातं आणखीनच घट्ट होईल. आईचं ऐकून मला आश्चर्य वाटलं. महेश आणि मी आधीच आमच्या पसंतीने लग्न केलं होतं, मग आम्हाला आमचे नाते घट्ट करण्यासाठी मूल असण्याची काय गरज होती? मी माझ्या आईला सांगू शकले नाही की महेशला अजून दोन तीन वर्ष मुलं नको आहेत. त्याने मला आमच्या लग्नाच्या पहिल्याच रात्री स्पष्टपणे सांगितलं होतं की त्याला इतक्या लवकर मुलाची जबाबदारी नकोय, कारण जर मूल झाले तर माझी फिगर खराब होईल. महेशला माझ्या सौंदर्याची खूप आवड होती. मला सडपातळ सुंदर फिगर असलेली बायको हवी आहे असे तो म्हणायचा. मुलाला जन्म दिल्यानंतर तुझे देखील इतर स्त्रियांप्रमाणे सौंदर्य नष्ट होईल आणि पुढील काही वर्ष मला तुझ्यासोबत या सुंदर क्षणांचा आनंद घ्यायचा आहे.
तसंही मलाही सध्या मूल नको होते, म्हणूनच मी महेशशी याविषयी पुन्हा बोलले नाही. आणि तरीही महेश माझ्यावर इतकं प्रेम करत होता की कधी आमच्या नात्यात काही प्रॉब्लेम येईल अशी मला शंकाच नव्हती. क्षणभरही मी त्याला दिसले नाही तर तो मला वेड्यासारखा इकडे तिकडे शोधू लागायचा. पण माझ्या आईने मला वारंवार जाणीव करून दिली की पती पत्नीचे नाते केवळ एक मूलच घट्ट करते. माधुरीच्या लग्नानंतर मला खूप मोकळा वेळ मिळू लागला, कारण ती हनीमूनला गेली होती आणि तिचे फोन कॉल्स पण काही दिवस बंद झाले होते. आता मी आणि महेश एकांतात खूप वेळ घालवत होतो. माधुरीच्या लग्नाला तीनच महिने झाले होते की तेव्हा अचानक माझ्या आईचे निधन झाले. माझी आई खूप दिवसांपासून हृदयविकाराने त्रस्त होती, पण हा आजार केव्हा वाढला हे मलाही कळले नाही. आता माझ्याकडे फक्त महेशचाच आधार राहिला होता. त्या दिवसात माधुरी ही हनीमूनला गेली होती. परत आल्यावर ती मला भेटायला आली आणि पश्चाताप करू लागली. मी माधुरीला मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागले. ती दिवसभर माझ्यासोबत राहिली. मग महेश ऑफिसवरून परतल्यावर इतक्या दिवसांनी त्याला माधुरीला पाहून आनंद झाला. तिची विचारपूस केल्यानंतर तो फ्रेश होण्यासाठी खोलीत गेला. तेव्हा माधुरीने मला काहीतरी विचित्र सांगितलं. ती म्हणाली की वर्षा, तू खूप भाग्यवान आहेस की तुला महेशसारखा नवरा मिळाला. प्रत्येकाचं भाग्य इतकं चांगलं कुठे आहे? असं बोलता बोलता माधुरीने एक दीर्घ श्वास घेतला. ते ऐकून मी विचारले की तू तुझ्या नवऱ्यासोबत खुश नाही का? तुमच्या विवाहित जीवनात काही प्रॉब्लेम्स आहेत का? मी जे बोलले ते ऐकून तिने मान खाली घातली आणि काहीच बोलली नाही. मला हा प्रश्न तिला पुन्हा विचारावासा वाटला नाही. मला वाटले की योग्य वेळ आल्यावर ती स्वतःच मला सांगेल. आम्ही चांगल्या मैत्रिणी आहोत, पण एकमेकांच्या वैवाहिक आयुष्याबद्दल विचारणे मला विचित्र वाटले. त्यामुळे मी माधुरीला पुन्हा काही विचारले नाही. पण काही दिवसांनी मला जी बातमी मिळाली ती खूप धक्कादायक होती. एके दिवशी संध्याकाळी कोणीतरी दरवाजा वाजवला. मी दरवाजा उघडला तर समोर माधुरी उभी होती. तिच्या हातात काही सामान होते आणि ती रडत होती. मी तिला आत आणल्यावर तिने मला मिठी मारली आणि अजूनच रडू लागली. तिला रडताना पाहून मी घाबरले. मी दोन तीन वेळा विचारले की काय झाले, तेव्हा तिने सांगितले की तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिलं आहे. हे ऐकून मला आश्चर्य वाटले. मी विचारलं की तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठी एवढा चांगला मुलगा निवडला होता, मग तो हे असे कसे करू शकतो? यावर माधुरी रडायला लागली आणि म्हणाली की प्रत्येकाचे नशीब तुझ्यासारखे असू शकत नाही. माझा नवरा अजिबातच चांगला नव्हता. कदाचित त्याला माझी गरजही नव्हती. तो मला खूप त्रास द्यायचा. आताही त्याने मला एकटे सोडले आहे आणि माझ्या वडिलांना वाटते की ही माझीच चूक असावी. माझ्या वडिलांनी मला ठेवण्यासही नकार दिला आहे. मी माझ्या पतीकडे परत जावे अशी त्यांची इच्छा आहे, पण मी पुन्हा त्याच्या घरी जाणार नाही. माझा जीव गेला तरी चालेल, पण मी त्याच्याकडे परत जाणार नाही.
ती तिच्या बोलण्यावर ठाम होती. मग काही वेळ रडल्यावर ती स्वतःच म्हणू लागली की वर्षा, तुझ्याशिवाय माझ्याकडे कोणी नाही, म्हणूनच मी तुझ्याकडे आले आहे. तिने माझ्यासमोर हात जोडून माझी विनवणी केली. मी पटकन तिचा हात धरला. मी तिची एकमेव खरी मैत्रीण होती. त्यावेळी मी तिच्या मदतीला आले नसते तर ती गरीब मुलगी कुठे गेली असती. म्हणून मी महेशशी बोलून माधुरीला रूम दिली. माधुरीचा नवरा तिला सोडून गेल्याचे ऐकून महेशलाही खूप आश्चर्य वाटले. लग्नाच्या वेळी त्याला समजले होते की माधुरीचा नवरा खूप छान माणूस आहे, त्यामुळे तिच्या पतीने तिच्यावर अत्याचार करून तिला घराबाहेर हाकलले यावर त्याचाही विश्वास बसत नव्हता. आता माधुरी आमच्या घराचीच एक भाग झाली होती. ती एका कोपऱ्यात गप्प बसायची आणि मला तिची अवस्था पाहून खूप वाईट वाटायचं. मी स्वतः सर्व वेळ कामात व्यस्त होते, त्यामुळे माधुरीशी बोलायला मला वेळ भेटत नव्हता. मग एके दिवशी मी महेशला सांगितलं की ऑफिसमधून आल्यावर त्याने माधुरीशी काही वेळ बोलायला हवं. कुणास ठाऊक तिचं मन वितळत असेल. ती मला काही सांगणार नाही, कदाचित ती तुला काहीतरी सांगेल आणि तिचे हृदय हलके होईल. माझ्या सांगण्यावरून महेश ऑफिसमधून आल्यावर थोडा वेळ माधुरीसोबत बसू लागला. हळूहळू माधुरी नॉर्मल होत होती. ती हसून बोलू लागली. विशेषतः महेशसोबत तिचा मूड चांगला झाला. माधुरीला परत पूर्वीसारखं आनंदी पाहिल्याने मला समाधान वाटले. पण त्यावेळी मला हे माहीत नव्हतं की असं करून मी स्वतःच्याच घराला आग लावत आहे. आईचे सगळे सल्ले मी बाजूला ठेवले होते. मला जर काही आठवत असेल तर ती माझी आणि माधुरीची मैत्री. पण एकदा मलाही कुठेतरी ही भावना आली होती की माधुरीला सोबत ठेवून मी चूक केली की काय, असा प्रश्न मला पडला. त्या दिवशी संध्याकाळी महेश ऑफिसमधून घरी आल्यावर तो थेट खोलीत गेला. मी नुकतीच आंघोळ करून बाथरूममधून बाहेर आले. माझ्या ओल्या केसातून पाणी टपकत होते. माझे अंगही अजून ओले होते. माझे हे रूप पाहून महेशचे भान हरपले आणि तो माझ्या जवळ आला आणि म्हणाला की आज तू माझ्या हृदयावर विजांचा कडकडाट करत आहेस. असं कर, खोलीला आतून लॉक कर. आपण काही वेळाने खोलीतून बाहेर जाऊ. मी महेशला म्हणाले की महेश, काय झालंय तुला? तुला थोडी तरी लाज वाटायला हवी. माधुरीला काय वाटेल? मला महेशच्या हातातून बाहेर पडायचे होते, पण महेशची पकड खूप मजबूत होती. त्याने मला जवळ ओढले आणि म्हणाला की माधुरी स्वतः हुशार आहे. आपले नवीन लग्न आहे, त्यामुळे ती स्वतः आपल्याला त्रास द्यायला येणार नाही. असे म्हणत महेश त्याच्या भावना माझ्याकडे व्यक्त करू लागला आणि मी सुद्धा महेशच्या संगतीत नशेत चढत होते. तेव्हाच माधुरी दरवाजा उघडून खोलीच्या आत आली. ती अचानक खोलीत आली तेव्हा मला खूप वाईट वाटलं. मात्र आमची ही अवस्था पाहून तिने आमच्याकडे पाठ फिरवली आणि घसा साफ करून तिने आपली उपस्थिती जाणवून दिली. पण तरीही माधुरीची ही कृती मला अजिबातच आवडली नाही. निदान तिने एकदा तरी दारात नॉक करायला हवे होते. मी पटकन महेशच्या मिठीतून बाहेर पडले. तसे तर माधुरीला मी काही बोलले नाही, पण माझ्या चेहऱ्यावरून तिला समजले की मला तिचे वागणे अजिबात आवडले नाही. किचनमध्ये येऊन ती माझी माफी मागू लागली की प्लीज मला माफ कर, मला कसे कळेल की तू आणि महेश आत आहेस.
मी म्हणाले, माधुरी, तुला चांगलंच माहीत आहे की आमचं नवीन लग्न झालं आहे आणि महेशचं प्रेम माझ्यासाठी कसं आहे. महेश जेव्हा कधी माझ्या प्रेमात पडतो तेव्हा तो स्थळ आणि काळ बघत नाही, फक्त त्याचे प्रेम करण्यास सुरुवात करतो. तू एकदा तरी नॉक करायला हवे होते. माधुरीने पुन्हा माझी माफी मागितली तेव्हा मीही तिला माफ केले. पण तरी देखील मला हे जाणवलं होतं की महेश आणि मी जेव्हाही रूममध्ये असायचो तेव्हा माधुरी पुन्हा पुन्हा इतर कुठल्या ना कुठल्या बहाण्याने रूममध्ये येतच राहायची आणि तिचा हा हस्तक्षेप मला आवडला नाही. आता माधुरीने तिची स्वतःची व्यवस्था दुसरीकडे करावी अशी माझी इच्छा होती, पण मी तिला हे सांगू शकत नव्हते. तेवढ्यातच एक दिवस महेशच्या घरून फोन आला. त्याच्या बहिणीचे गावात लग्न होते आणि मी लग्नाच्या तयारीसाठी गावी यावे आणि त्यांना काही दिवस मदत करावी अशी त्यांची इच्छा होती. हे ऐकून मला खूप काळजी वाटली की गावी गेली तर माधुरी काय करेल. मी माधुरीला सोबत यायला सांगितले, पण तिने साफ नकार दिला. म्हणू लागली की मी गावात राहू शकत नाही, हे बरेच दिवस मी हॉटेलमध्ये घालवणार आहे. हे ऐकून मी नकार दिला आणि म्हणाले की नाही, हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही, तू माझ्या घरी राहू शकतेस. हे चांगले आहे की तू राहिलीस तर मला महेशची काळजी करण्याची गरज पडणार नाही आणि मग फक्त पंधरा दिवसांचीच तर गोष्ट आहे, मी लवकरच परत येईन. स्वतःच्या हाताने मी माझे घर माझ्या मैत्रिणीच्या स्वाधीन केले आणि कोणतीही चिंता न करता मी माझ्या नवऱ्याच्या बहिणीच्या लग्नाच्या तयारीसाठी गावी निघाले. गावात पोहोचेपर्यंत खूप दमले होते. महेशला फोन करायलाही वेळ मिळाला नाही. गावात सिग्नलही चांगले नव्हते. मग सर्व वेळ मी गावातल्या बायकांमध्येच बसायचे, त्यामुळे महेशला पुन्हा पुन्हा फोनही करता येत नव्हते. तीन दिवस असेच गेले आणि मग चौथ्या दिवशी माझी तब्येत खूपच खराब झाली. कदाचित गावातील वातावरण मला सूट झालं नसेल. माझ्या सासूच्या सांगण्यावरून मला गावातील एका दाईने तपासले तेव्हा तिने सांगितले की मी आई होणार आहे. ही बातमी ऐकून मला खूप आनंद झाला, पण माझी सासू घाबरली. ती म्हणाली की हे लग्न घर आहे, तुला विश्रांतीची संधीही मिळणार नाही, तू परत शहरात जा आणि मग शेवटच्या क्षणी महेशसोबत परत ये. निदान शहरात तरी सुविधा आहेत, लग्नाच्या गोंगाटात तुला आराम करायला जागा नाही. माझी सासू खूप काळजीत पडली होती. मी तिला म्हणाले की ठीक आहे, पण महेशला माझ्या परतण्याबद्दल काही सांगू नका, मी तिथे जाऊन त्यांना आश्चर्यचकित करेन. आमच्या लग्नाला आता दोन वर्ष झाली होती. मला वाटले की जर मी आता त्याला मुलाची बातमी सांगितली तर तो देखील आनंदी होईल आणि तो आनंदी नसला तरी मी त्याला माझ्या प्रेमाने पटवून देईन. माझ्या सासूनेच मला शहरात जाणाऱ्या गाडीत बसवलं. सकाळी गाडीत बसवल्यावर रात्री दहाच्या सुमारास मी माझ्या घराच्या दारात पोहोचले. मी हळूच घराचा दरवाजा उघडला. मला माधुरी आणि माझ्या पतीला सरप्राईज करायचे होते. माझ्या मते ते दोघेही यावेळी आपापल्या खोलीत असतील. घरात प्रवेश केला तेव्हा सगळीकडे शांतता पसरली होती. मी माझ्या खोलीचा दरवाजा उघडला तर माझी खोली रिकामी होती. महेश खोलीत नव्हता. मला वाटलं कदाचित तो बाहेर कुठेतरी असेल. मी माझे सामान खोलीत ठेवले आणि माधुरीच्या खोलीकडे निघाले. खोलीचा दरवाजा किंचित उघडा होता. दारातून आत डोकवताच मला धक्काच बसला.
माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. माधुरीचा ब्लाऊज महेशच्या हातात होता. पण नाही, तो माधुरीचा ब्लाऊज नव्हता, तो माझाच ब्लाऊज होता. माधुरीने घातलेली ती साडी माझीच होती, पण आता ती साडी तिच्या अंगावर नव्हती. त्यांच्यामध्ये काय झाले असेल याचा विचार करून मला तर चक्कर यायला लागली होती. माझ्या हातात मोबाईल होता, तो खाली जमिनीवर पडला आणि माधुरीला त्याच्या आवाजाची जाणीव झाली. तितक्यातच त्यांनी वळून दरवाजाकडे पाहिले तर दोघेही मला पाहून दंग झाले. महेश लगेचच माझ्या जवळ आला आणि विचारू लागला की तू गावावरून कधी परतली आहेस आणि इथे काय करत आहेस? येण्यापूर्वी मला का कळवले नाहीस? तो अजून बरंच काही सांगत होता, पण बेडवर पडलेल्या माधुरीकडे मी बघत होते, जिने माझी जागा निर्लज्जपणे घेतली होती. तिने पटकन तिचा ब्लाऊज उचलला. मग काही वेळाने ती माझ्या समोर आली तर मी तिच्या तोंडावर जोरात थप्पड मारली आणि तिच्यावर थुंकले. माझ्या या कृतीमुळे तीही मला वाईट बोलू लागली. मी रागाने म्हणाले की तुझ्यासारख्या नागिनीला दूध पाजून मी स्वतःवरच अन्याय केला आहे. माझी आई मला आयुष्यभर तुझे खरे रूप सांगत राहिली, पण आईच्या म्हणण्यावर माझा कधीच विश्वास बसला नाही. मला आमच्या मैत्रीचा जास्त अभिमान होता. मला खात्री होती की तू माझे कधीच वाईट करणार नाहीस, पण तुझे माझ्या पतीशी माझ्या पाठीमागे अनैतिक संबंध आहेत. तुझ्यासारखी दुष्ट बाई मी कधीच बघितली नाही, असे म्हणत मी रडू लागले. तेव्हा माझ्या नवऱ्याने माझा हात पकडला आणि माझी माफी मागत बोलू लागला की मी काही केले नाही. माधुरीने मला दारू दिली होती आणि त्यानंतर माझे भान हरपले. मी तुझी फसवणूक केलेली नाही. माधुरी माझ्या एकटेपणाचा फायदा घेत ती पुन्हा पुन्हा खोलीत यायची. ती मला कुठल्या ना कुठल्या बहाण्याने तिच्या रूममध्ये बोलावत होती आणि आजही तिने मला ही दारू जबरदस्ती पाजली आणि माझे भान हरपले. मी काय करत आहे ते मला कळलेच नाही. महेश हात जोडून माझ्यासमोर उभा होता आणि मी ओल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होते. मग मी त्याला सांगितले की तो बाप होणार आहे. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव दिसले. पण मी त्याला सांगितले की माझे त्याच्यासोबतचे सर्व संबंध मी संपवत आहे आणि आता त्याचे या मुलाशी काही घेणं देणं नाही. माझे म्हणणे ऐकून महेश माझ्या पायाशी बसला आणि माझी माफी मागू लागला. तो म्हणाला की मला माफ कर, माधुरीनेच मला फसवले होते. तिला नेहमीच तुझी जागा घ्यायची होती. तिने नवऱ्याला का सोडले हे तुलाही माहीत नाही. तिने तुला खोटी कथा सांगितली आहे. खरं तर तिला तिचा नवरा आवडत नव्हता. तिला माझ्यासारखा देखणा नवरा हवा होता, तर तिचा नवरा कमकुवत होता, म्हणूनच तिने तिचा नवरा सोडला. आणि माधुरीनेच मला काही काळापूर्वी हे सर्व सांगितले होते की ती तिच्या पतीबद्दल समाधानी नाही. महेश अजूनही पूर्ण शुद्धीत नव्हता. माझी माफी मागताना तो परत बेडवर पडला आणि बेशुद्ध झाला. मी माधुरीला माझ्या घरातून हाकलून दिले आणि महेशला स्पष्ट शब्दात सांगितले की तो आता कधीही माझ्या जवळ येणार नाही. मी त्याच्यासोबत नवरा बायकोच्या नात्यात राहू शकत नाही. महेशला त्याच्या चुका लक्षात आल्या होत्या. तो रोज माझी माफी मागायचा, पण मी त्याला कडक शब्दात सांगितले की जर तू मला जास्त त्रास दिलास तर मी हे घर सोडेन.
माझी धमकी ऐकून महेशने मौन बाळगले होते, कारण की मी हे घर सोडून जावे अशी त्याची अजिबात इच्छा नव्हती. त्याने माझी सर्व प्रकारे काळजी घेतली, फक्त माझ्याशी बोलला नाही, माझ्या खोलीत झोपला नाही, तो वेगळ्या खोलीत राहू लागला. मात्र महेशच्या चेहऱ्यावरील शांतता आणि उदासपणाने माझे हृदय पिळवटून टाकले. तो पूर्वी किती आनंदी आणि खोडकर असायचा. तो मला सतत चिडवायचा, त्याच्या प्रेमाची जाणीव करून द्यायचा, पण आता तो पूर्णपणे बदलला होता. कधीकधी हा विचारही मनात यायचा की यात फक्त महेशचाच दोष नाही, तर त्या रात्री माधुरीनेही माझी साडी नेसली होती. माधुरीने महेशला दारू देखील पाजली होती आणि महेशने मला माधुरीमध्ये पाहिले होते. पण तरीही मला महेशचा खूप राग आला होता की त्याचं प्रेम इतकं कमकुवत कसं असेल की त्याला समोर कोण आहे तेही दिसत नव्हतं. असेच दिवस गेले आणि मग नऊ महिन्यानंतर जेव्हा माझ्या मुलाचा जन्म झाला तेव्हा महेश त्याला आपल्या मांडीवर घेऊन खूप रडला आणि मग त्याने पुन्हा एकदा माझी माफी मागितली. तो म्हणाला की वर्षा, आपल्या मुलासाठीही तू मला माफ करू शकत नाहीस का? आणि हा तो क्षण होता जेव्हा माझे हृदय त्याच्यासाठी हळुवार झाले आणि मी महेशला माफ केले. मी महेशच्या खांद्यावर डोकं टेकून खूप रडले आणि म्हणाले की महेश, मी देखील तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मी खूप वेळा स्वतःला तयार केलं की तुझ्यापासून कायमची दूर राहीन, पण तुझ्यापासून दूर राहण्याचा विचार करणं जितकं सोपं होतं तितकंच ते करणंही मला अवघड वाटत होतं. मी माझ्या या निरागस मुलाला त्याच्या वडिलांपासून वेगळं करू शकत नाही, ना मी तुझ्याशिवाय जगू शकत, कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करते. पण महेश, एक गोष्ट लक्षात ठेव, मला कधीच फसवण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर मी जगू शकणार नाही. महेशने माझे अश्रू पुसले, माझ्या कपाळाचे चुंबन घेतले आणि मला मिठी मारली आणि मला वचन दिले की वर्षा, मी तुला वचन देतो की तुझ्याशिवाय या हृदयावर कोणाची सावली देखील पडू देणार नाही. आज पूर्वीचा तोच आनंद महेशच्या चेहऱ्यावर पाहून मलाही खूप आनंद झाला. मला दिलासा मिळाला की आज आपल्या आयुष्यातून दुखाचे काळे ढग दूर होऊन आनंदाचा नवा सूर्यप्रकाश उमलल्यासारखे वाटत होते. मी नेहमी माझ्या आईच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केले आणि माझ्या मैत्रिणीला माझ्या घरात येण्यासाठी रस्ता दिला. मग ती शिक्षा मलाच भोगावी लागली. माधुरी आता कुठे आहे कुणास ठाऊक. तिच्या वडिलांनी तिला स्वीकारले नाही. तिने तिच्या नवऱ्याला सोडले होते. कदाचित ती महेशसारख्या कुणाच्या तरी शोधात इकडून तिकडे धावत असावी. मला आता काही फरक पडत नव्हता. आता मला फक्त माझ्या संसाराकडे लक्ष द्यायचे होते. तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, मी महेशला माफ करून योग्य केले की अयोग्य, ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.